शेतकरी संघटना भारत संस्थापक अध्यक्ष आदरणीय सन्माननीय निवृत्ती पाटील डक मांडकीकर यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आज टोणगाव या गावी गणेश आहेर आणि अजून त्यांच्या संबंधित शेतकरी यांच्याशी त्यांची स्थळ पाहणी केली आणि त्यांच्या गावामध्ये शेतकरी संवाद या मोहिमेच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या व्यथा आणि त्यांच्या समस्या आमच्या अध्यक्ष महोदयांनी, आमच्या महिला पदाधिकाऱ्यांनी व संपूर्ण छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यातून काही आलेल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या ग्राउंड लेवलच्या काय व्यथा आहे, सन्माननीय कृषी मंत्री साहेब, आदरणीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्याचे यांच्यापर्यंत हा संदेश जावा की कृषी अंतर्गत ज्या ज्या योजना तुम्ही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी करत आहात, आज शेतकऱ्यांसाठी तुम्ही सांगताय की खताचा साठा पाहिजे तेवढा आम्ही उपलब्ध करून दिला. आमच्या अध्यक्षांनी ताकद सन्माननीय अधिकाऱ्यांना सांगून पाहिजे त्या त्या सर्कलला, आपल्या आपल्या दुकानांना पाहिजे तेवढा स्टॉक दिला. पण ॲक्च्युअल परिस्थिती ही आहे, ज्या टायमाला भूक लागते, ज्या टायमाला शेतकऱ्याच्या मालाला खताची आवश्यकता असती, त्या टायमाला नो स्टॉक म्हणून खत दिल्या जात नाही. आणि म्हणून वशिल्याने प्रत्येकाला हा संदेश दिला जातोय की केवळ एक 100 रुपये जादा देऊन तुमच्यासाठी चार गोण्या आम्ही पाठीमागे ठेवल्या, त्या फक्त तुम्हालाच देतोय, पण दुसऱ्याला कोणाला सांगू नका, असं म्हणून त्याला दिल्या जातं. असे प्रत्येक शेतकऱ्याला चढ्या भावानी खत विकल्या जातं. एकट्यापुरता संदेश दिला जातो का फक्त तुम्हालाच देतोय, दुसऱ्या कोणालाही सांगू नका, खताचा स्टॉक नाही. ज्या ज्या टायमाला खताची आवश्यकता असती, ज्या ज्या टायमाला औषधाची आवश्यकता असती, कधी कधी असं होतंय की ज्या टायमाला ज्या मालाला ज्या औषधाची जरूरत आहे त्या औषधाची विक्री होत नाही, ती फ्रॉड कंपनी असती. त्याच गावातल्या लिस्टमधल्या चार शेतकऱ्याचे नावं त्यांच्यापाशी नोंद असतात. नवीन गिऱ्हाईक जेव्हा कृषी दुकानावरती औषधासाठी जातो, त्याला त्या स्थानिक शेतकऱ्याचं नाव सांगून फसव्या कंपनीचं औषध दिलं जातं आणि अशा पद्धतीने शेतकऱ्याची एकंदरीत लूट होते. आणि सामान्य शेतकऱ्यांनी आत्ता एक व्यथा मांडली की गोगलगाय ही शेतकऱ्याचा शत्रू नसून ती एक मित्र आहे. जसा गांडूळ हा मित्र आहे, तशी गोगलगाय पण मित्र आहे. पण ह्या नैसर्गिक आपत्तीचा, आसमानी संकटाचा सामना करत करत माझा बळीराजा पूर्णपणे निराश होऊन हताश झालेला आहे. म्हणून या गोष्टीचा सरकारने चांगल्या पद्धतीने तोडगा काढायचा, कारण की कर्जमाफी हा त्यांचा तोडगा नव्हे, कर्जच घ्यायची वेळ येऊ नये असा तोडगा शेतकरी मायबापासाठी सरकारने काढावा. आणि शेतकऱ्याला कर्जमाफीची जरूरत नाही. तुम्ही कितक्या वेळेस कर्जमाफी केली तरी त्यांना वारंवार कर्ज घेण्याचं कारण काय आहे, हे कारण शोधून काढावं. आणि माझ्या शेतकऱ्याची एकच मागणी आहे, त्याच्या मालाला स्थानिक भाव द्यावा, कारण की मक्का तो पिकवतो आणि त्याच मक्काचं पॉपकॉर्न बनवून तुमचे उद्योजक त्या 2 रुपयाच्या मक्काचे 15 रुपये तयार करतात.
म्हणून मायबाप सरकारने या सगळ्याच गोष्टीचा निर्णय घ्यावा. एका बटाट्याचे पाऊचमध्ये टाकून जर 10 रुपयाला ते विकल्या जात असेल, त्या पाऊचचा रेट ठरवायचा अधिकार जर त्या उद्योजकाला असेल आणि त्याला सरकार जर सपोर्ट करत असेल, तो तो बटाटा कोण पिकवतो, तो मक्का कोण पिकवतो, तो तांदूळ कोण पिकवतो? माझा बळीराजा हा दिवसांदिवस आज डबघाईला गेला आणि एक दिवस हा देश म्हणायला कृषी प्रधान राहणार आहे, पण ह्या देशामध्ये अस्मानी संकट 100% येणार आहे. म्हणायला फक्त शेतकऱ्याचं सरकार आहे, पण हे सरकार शेतकऱ्याचं नसून उद्योजकाचं आणि ह्या व्यापाऱ्याचं सरकार आहे. म्हणून स्थानिक माझ्या शेतकऱ्याची कुठंतरी लूट थांबावी आणि ह्या भावना समजाव्या म्हणून आमच्या अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरमध्ये अध्यक्ष महोदय आमचे निवृत्ती पाटील डक यांच्या आदेशाने आम्ही हा दौरा आयोजित केला होता. त्या माध्यमातून अजून काही गावात जाऊन आम्ही शेतकऱ्याची हाच संवाद करणार आहोत आणि या भावनेचा आदर घेऊन सरकारने उचित निर्णय घ्यावा हीच अपेक्षा माझी सरकार मायबापाकडून आहे. म्हणून एवढं बोलतो, इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय किसान, जय जवान.
जा पटकन गाडी घेऊन या पटकन. दोघं जण जा बरं, आम्हाला तू करून जा पटकन.